नमस्कार मित्रांनो, कुण्या राजाची गतुराणी या मालिकेच्या महा एपिसोडच्या भाग वनमध्ये आपण बघणार आहोत की ते सर्वेश खाली आलेले असतो, तर माया आणि मृण्मयी तिथे बसलेले असतात. तेव्हा सर्वेश आता रागानेच त्यांच्याकडे बघतो आणि बाहेर निघालेला असतो. तेव्हा लगेच माया बोलते, सर्वेश थांब. मग आता सर्वेश थांबतो. तेव्हा माया आता त्याच्याजवळ येते आणि म्हणते, सॉरी, मी चुकले. तू जे म्हणतोय ना तेच बरोबर आहे. मृण्मयीने आता सरपोतदारांच्या घरी जायला हवं. काल तुम्हाला एवढं समजवलं ना, ते सगळं काही मला पटलेलं आहे. तेव्हा मृण्मयी लगेच उठून तिच्या मम्माजवळ येते आणि म्हणते, अगं मम्मा काय बोलतेस तू? तेव्हा आता लगेच माया म्हणते, हो मृण्मयी, सर्वेश बरोबर बोलतोय. नवरा बायकोचं नातं एकदम नाजूक असतं आणि ते इतकं पण ओढायला नाही पाहिजे की ते डायरेक्ट तुटून जाईल. तेव्हा लगेच मृण्मयी बोलते, अगं मम्मा, नातं मी ओढत नाही आहे, कबीर ओढतोय आणि माझ्या तर फक्त छोट्या आणि साध्या अपेक्षा त्याच्याकडून, पण तरीही ते पूर्ण करत नाही आहे तो, कारण हे सगळं तो मुद्दाम करतोय. तेव्हा लगेच सर्वेश बोलतो, अगं मृण्मयी, स्वतःचा इगो पूर्ण करण्यासाठी दुसऱ्यावर कुठलीही चूक लादू नये आणि त्याला सॉरी म्हणायला लावू नये. तेव्हा लगेच मृण्मयी म्हणते, बाबा हे सगळं मी माझ्या इगोसाठी नाही करत, कारण हे सगळं मी माझ्या हक्कासाठी करते. ही माझी लढाई लढते मी. तेव्हा लगेच माया बोलते, अगं मृण्मयी, मग लढाई लढण्यासाठी दोघेही युद्धभूमीत असायला हवे ना, एकत्र एका ठिकाणी. मी काय तुला नमतं घे असं नाही म्हणत, पण हो तह करत शकतो ना आपण. त्यामुळे मी ठरवलंय उद्या सर्व सरपोतदारांना लंचसाठी मी घरी बोलावणार आहे. आता मात्र मायाने पूर्णपणे डाव आखलेला असतो कबीरचं सत्य समोर आणण्यासाठी. तेव्हा आता मात्र मृण्मयी तिच्याकडे बघू लागते, पण सर्वेश मात्र खूपच खुश होतो आणि म्हणतो, वाव, एकदम परफेक्ट, खरंच. तेव्हा आता माया त्याला म्हणते, कसं आहे ना, सगळे सरपोतदार इथे आले ना मग ते त्यांची बाजू मांडतील, मृण्मयीही तिची बाजू मांडेल आणि मग मलाही काय म्हणायचं ते मी म्हणू शकते आणि या सगळ्याचा विचार करून आपण योग्य निर्णय घेऊ, हो की नाही सर्वेश? तेव्हा सर्वेश खुश होतो आणि म्हणतो, हो एकदम बरोबर, मी ना लगेच मधूला फोन करून कळवतो. त्यानंतर इकडे कबीरचे बाबा आणि काका म्हणत असतात, अगं मधू, त्या मृण्मयीला घ्यायला जायचं का नाही? तेव्हा वहिनी म्हणतात, नाही या, यावेळेस आपण माघार घ्यायची नाही, नाहीतर आयुष्यभर माघार घ्यावी लागेल. तेवढ्यात आता लगेच मधूला सर्वेशचा फोन येतो. तेव्हा मधू लगेच म्हणते, अहो सर्वेश दादाचा फोन आहे. मग लगेच वहिनी म्हणतात, स्पीकरवर टाक. आणि आता ते दोघेही बोलू लागतात. सर्वेश म्हणत असतो, मधू काल ना मृण्मयीचा पाय दुखत होता म्हणून ती अचानक इकडं आली आणि ती खूप चुकीचं वागली कबीरबरोबर. त्यामुळे आम्हाला असं वाटतंय की तुम्ही उद्या सगळेजण इथे लंच करण्यासाठी यावं आणि म्हणजे काय आहे ना, काय खटपट आहे सगळं काही आपण बोलून घेऊ आणि योग्य निर्णय घेऊ.
तेव्हा आता कबीरचे बाबा काका लगेच हो म्हणतात, ठीक आहे आम्ही येऊ. मग मधूही म्हणते, हो दादा आम्हीही येऊ. आता मृण्मयीचा पाय बरा आहे ना, कसं आहे त्या दोघांमधील भांडण मिटायला हवंय. तेव्हा लगेच माया बोलते, त्या गुंजालाही घेऊन यायला सांग. तेव्हा सर्वेश म्हणतो, मधू त्या गुंजाला पण घेऊन ये, कसं आहे ना हे सगळं तिच्यामुळे झालंय ना, मग ती पण इथे असायला हवी की नाही. तेव्हा आता वहिनी लगेच मधूला खुणावतात आणि हो म्हणून सांग असे म्हणतात. तेव्हा मधू म्हणते, हो दादा ठीक आहे, आम्ही उद्या सगळेजण तिथे येऊ. तेव्हा सर्वेश म्हणतो, हो हो मी वाट बघेन असे म्हणून आता तो फोन बंद करतो. आता सर्वेश लगेच मृण्मयीला म्हणतो, मृण्मयी तुझ्या घरच्यांना काय आवडतं, चल बरं मस्त त्यांच्या आवडीचं आपण लिस्ट बनवूया त्यांच्यासाठी जेवण करण्यासाठी, चल बरं असे म्हणून ते दोघेही जातात. पण मात्र मृण्मयी खूप रागातच असते, पण इथे मायाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. त्यानंतर इथे आता कबीर घरी आलेला असतो. तेव्हा लगेच मधू म्हणते, कबीर सर्वेश मामाचा फोन आला होता, उद्या त्याने आपल्या सगळ्यांना बोलावले. तेव्हा गुंजा लगेच मनाशी बोलते, साहेबा आता नाही म्हणू नका, मृण्मयीताईला घरी घेऊन या, सगळे म्हणतायत ना तसंच करा, माझा विचार डोसक्यातून काढून टाका. तेव्हा लगेच कबीर म्हणतो, मी कुठे नाही म्हणतोय, मी यायला तयार आहे. तेव्हा आता सर्वजण खूप खुश होतात. तेव्हा गुंजा मनाशी म्हणते, साहेबा एवढ्या लवकर कसे तयार झाले, काहीच काही बोलले नाही, नक्की त्यांच्या मनात काय आहे, नाहीतर वेगळंच काहीतरी होऊन बसायचं. तर इथे आता माया खूपच खुश असते आणि म्हणत असते, welcome Sarpotdar आणि welcome Kabir, बघा आता उद्या काय होणार आहे ते. स्वतःला खूप सच्चा पत्रकार समजतो ना, मग बघच आता घरच्यांना कसं फसवलंय आणि मृण्मयीला ते सगळ्यांसमोर आणणार आहे, बघ कसा तोंडावर पडशील ते. तरी ते कबीर मनाशीच म्हणत असतो, उद्या मी सर्वेश मामाच्या घरी जाणार आहे, पण ते मृण्मयीला आणण्यासाठी नाही, गुंजाला न्याय मिळवून देण्यासाठी. माझी एक कबुली आपल्या तिघांचंही आयुष्य बदलून टाकणार आहे. बाद झालं, खूप काही सोसलंय, आता मी गुंजाला तिचा न्याय मिळवून देणारच आहे. नंतर मग दुसऱ्या दिवशी सर्वजण तयार झालेले असतात. तेव्हा लगेच कबीरचे बाबा बोलतात, आवरलं की नाही, चला मी रिक्षा बघून येतो. तर आता लगेच मधू वहिनी तयार झालेले पाहून बाबळी म्हणते, तुम्ही कुठे बाहेर चाललायत का? आता गुंजा लगेच तिला आतमध्ये पाठवण्यासाठी प्रयत्न करत असते, जा नाही आतमध्ये काम आहे, जा बरं. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, हो आम्ही आमच्या विहीनबाईच्या घरी चाललोय. आता मात्र बाबळी म्हणते, काय, पण मी तर इथेच आहे. तेव्हा कबीरचे काका बोलतात, अहो तुम्ही आहात इथे, पण आम्ही आमच्या विहीनबाईच्या घरी चाललो, खूप मोठा थाट असतो बरं का तिथे. तेव्हा लगेच गुंजा बोलते, अगं आई त्यांची विहीनबाई, असे डोळ्याने तिला इशारे करते. तेव्हा बाबळी म्हणते, हो का. आता वहिनी मृण्मयीविषयी सांगू लागणार तेच गुंजा लगेच टेबलवरचा ग्लास खाली टाकते. तेव्हा आता बाबळी म्हणते, अगं काय गुंजे. तेव्हा लगेच ती म्हणते, थांब मीच पुसण्यासाठी काहीतरी घेऊन येते.
आता बाबळी विचारू लागते, तुमची सुनबाई नेमकं राहते कुठे? आता मात्र मधू आणि गुंजा दोघेही घाबरून जातात. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, हो बाबळीताई, एवढी विचारपूस करूस तर ना तुम्हीच चला, चला बरं तयार व्हा. तेव्हा लगेच मधू म्हणते, नाही वहिनी, कशाला, त्या इथे थांबतील ना, आता खूप उशीर होतोय आपल्याला, चला बरं पटकन जाऊया. मग आता लगेच गुंजा त्या सर्वांना बाहेर पाठवते, कारण तिची आई कधी काय बोलेल सांगता येत नाही. तर इथे कबीर अजून तयारच झालेला नसतो. तेव्हा मधू म्हणते, तो पटकन येईल, आपण आधी चला, असे म्हणून आता सर्वजण निघालेले असतात. त्यानंतर इकडे माया फोनवर बोलत असते, आज सरपोतदार घरी येणार आहे, सगळं काही व्यवस्थित झालं पाहिजे. तेवढ्यात आता लगेच रणजित मायाला भेटण्यासाठी आलेला असतो. आता लगेच माया म्हणते, दे इकडे तो लॅपटॉप, केव्हापासून वाट बघते मी. आता रणजित लगेच तिच्या हातात लॅपटॉप देतो. तेव्हा माया लगेच तो उघडत असते. तेव्हा रणजित म्हणतो, आता किती टा काटे टोचणार आहे तुम्हाला काही सांगता येत नाही. आता तो मायाला पासवर्ड सांगतो. माया म्हणत असते, किती दिवसापासून याची वाट बघत होते. आता मात्र मायाने लॅपटॉपमध्ये कबीर आणि गुंजाचे ते शंभर वेण्या सोडवण्याच्या कार्यक्रमाचे सर्व फोटो बघितलेले असते. आता मात्र मायाला धक्काच बसलेला असतो. तेव्हा माया म्हणते, कबीर आणि गुंजा? रणजित लगेच बोलतो, हो, कबीर आणि गुंजा नवरा बायको आहेत. डोंगरवाडीला असतानाच त्या दोघांचं लग्न झालंय. आता मात्र मृण्मयी आपल्या मृण्मयीला फसवलंय. माया म्हणते, कबीर तुला सोडणार नाही, माझ्या मुलीला फसवलं तू, बघ आता सगळ्या सरपोतदारांसमोर तुझं सत्य कसं आणते, आता बघ सोडणार नाही तुला. त्यानंतर इथे गुंजा आता कबीरच्या रूममध्ये येते आणि म्हणते, साहेबा काय चाललंय तुमचं, असे म्हणून आता गुंजा दरवाजा पाठीमागे लपून बसलेली असते. तेव्हा लगेच कबीर येतो आणि म्हणतो, गुंजा लपून बसण्याची काही गरज नाही, आता वेळ आली सगळं सत्य समोर आणण्याची. आता गुंजा म्हणते, साहेबा असं कसं बोलू शकताय तुम्ही? आज जर मृण्मयीताई घरी आल्या आणि माझ्या आईने जर त्यांना इथे बघितलं तर सगळं काही सत्य समोर येईल आणि खूप अवघड होईल बसेल, त्यामुळे आम्हा दोघींना जाऊ द्या प्लीज, असे गुंजा म्हणत असते. तेव्हा कबीर म्हणतो, कुणालाही कुठेही जाण्याची गरज नाही आहे गुंजा, कारण आता मी लढाई लढायला तयार झालो आहे, असे म्हणून आता कबीर गुंजाकडे बघून हसत असतो. तेव्हा गुंजा बोलते, ओ साहेबा काय चाललंय तुमचं, हे प्रेमाचं खूळ कुठून आलंय तुमच्या डोसक्यात? इथे माझ्यामुळे मृण्मयीताई आणि तुमचा संसार मोडेल, त्याचं काय? तुम्ही ना एकदम असं श्रीकृष्णावाणी वागतायत. तो श्रीकृष्णाने नाही का सूर्य झाकला होता, तसं तसं काय बी करू नका, मला जाऊ द्या, माझ्यामुळे मृण्मयीताईवर अन्याय होईल. तेव्हा कबीर म्हणतो, मृण्मयीवर अन्याय होईल फक्त, पण जर तू इथून गेली तर आपल्या तिघावरती अन्याय होईल, त्यामुळे मी तुझ्यावरती अन्याय होऊ देणार नाहीये गुंजा. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, असं नका करू साहेबा, जाऊ द्या मला प्लीज, माझ्यात अडकून पडू नका. तेव्हा कबीर म्हणतो, आता मी तुझ्यासाठी अख्ख्या जगासंग लढाई करायला तयार आहे. तेव्हा लगेच गुंजा म्हणते, पण लढाई करून रगत सांडणार आहे आणि घाव लागणार आहे. तेव्हा कबीर म्हणतो, काही वेळेस घाव लागलेलेच बरे असतात गुंजा, त्यामुळे तुला मी आता तुझा हक्क देणारच आहे. तेव्हा गुंजा बोलते, असं नका करू साहेबा, एखाद्याचा संसार मोडून त्यावर बंगले नाही बांधायचे मला. तेव्हा लगेच कबीर आता गुंजाचा हात पकडतो आणि त्याच्या डोक्यावरती ठेवतो आणि म्हणतो, गुंजा तू काहीही बोलणार नाहीये, तुला माझी शपथ आहे, तू केलेल्या प्रेमाची शपथ आहे तुला. आता मात्र गुंजा कबीरकडे बघू लागते, कारण कबीरने आता तिला तिच्या प्रेमाची शपथ घातलेली असते. त्यानंतर इथे आता मृण्मयी कबीर तिचा आणि गुंजाचा फोटो बघत असते. तिला तो फोटो बघून खूपच राग आलेला असतो, कारण त्या फोटोत गुंजा असते. आता लगेच मृण्मयी पेन घेते आणि त्या फोटोवरती पूर्ण काळं करत असते. तेवढ्यात आता सर्वेश आलेला असतो. मृण्मयी लगेच तो फोटो उशीखाली लपवते. तेव्हा सर्वेश म्हणतो, हे बघ मृण्मयी, आज तुझ्या मम्माने खरंच योग्य काम केले, देवाने तिला सद्बुद्धी दिली. पण हो, सरपोतदारांसमोर आता काही तमाशा केला नाही म्हणजे झालं. पण हो, तू काही तिची साथ देऊ नको, तू पण तिच्याबरोबर भांडू नको. कसं आहे ना, भांडण तंटे करून काही प्रॉब्लेम सॉल्व्ह होत नाही मृण्मयी. आणि हो, कबीर खूप चांगला मुलगा आहे, खरंच तुझं भाग्य आहे, तो तुझा नवरा आहे. आणि आता तुझ्या मनातलं सगळं काही निघून गेलं असेल, गुंजाचा विचारही तू सोडून दिला असेल ना, हो की नाही, बरोबर आहे ना? तेव्हा लगेच मृण्मयी आता तो उशीखालचा फोटो चुरगाळत असते आणि म्हणते, बाबा देवाकडे माझ्या मनात काय आहे आणि ते कुठे गेलं याचा विचार करण्यापेक्षा त्या दोघांच्या मनात काय आहे ना याचा विचार करा, असे म्हणून आता तो पूर्ण फोटो चुरगाळत असते. त्यानंतर इथे आता पूर्ण सरपोतदार घरी आलेले असतात. सर्वेश मामा कबीरचे गुणगान गात असतात. तेव्हा लगेच वहिनी म्हणतात, हो आमचा कबीर आहेच असा. तेवढ्यात मृण्मयी येते. मग लगेच कबीरचे बाबा बोलतात, मृण्मयी तिची बाजू मांडू शकते, इथे तिला काय बोलायचे ते बोलू शकते. तेव्हा सर्वेश म्हणतो, हो हो, आणि कबीरही त्याच्या मनात नेमकं काय आहे ते सगळं काही सांगू शकतो. त्यामुळे मित्रांनो, उर्वरित भाग भाग दोनमध्ये आपल्याला बघायला मिळेल.